चाळीसगाव येथील गझलकार कविवर्य शिवाजी साळुंखे यांचं गीत, यांची रचना मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जळगाव गात आहे. रचना आहे कैवार कैवार. स्वप्नात जे बघितले साकार होत आहे, स्वप्नात जे बघितले. भारत नवा हवासा, भारत नवा हवासा आकार घेत आहे, स्वप्नात जे बघितले. अवकाशयान उडणे घटना जुनाट झाली, अवकाशयान उडणे घटना जुनाट झाली. चंद्रावरी रहाया घरदार होत आहे, स्वप्नात जे बघितले. सरसावलेत सगळे उड्डाण उंच घ्याया, सरसावलेत सगळे उड्डाण उंच घ्याया. अंतर्मनातले भय तडीपार होत आहे, स्वप्नात जे बघितले. आहे पिढी नवी ही भयमुक्त भारताची, आहे पिढी नवी ही भयमुक्त भारताची. सामान्य माणसाचा उद्धार होत आहे, स्वप्नात जे बघितले. भाज्या फळे पिकांचे उत्पन्न वाढवाया, भाज्या फळे पिकांचे उत्पन्न वाढवाया. तंत्रासहित यंत्रे सरकार देत आहे, स्वप्नात जे बघितले. इंधन नसो नसेना, चालक नसो नसेना, इंधन नसो नसेना, चालक नसो नसेना. मिथिनाल सौर ऊर्जा दमदार होत आहे, स्वप्नात जे बघितले. राहीन कोण आता नादार किरण येथे, राहील कोण आता नादार किरण येथे. माणूस माणसाचा कैवार घेत आहे, माणूस माणसाचा कैवार घेत आहे, स्वप्नात जे बघितले. साकार होत आहे, स्वप्नात जे बघितले. भारत नवा हवासा, भारत नवा हवासा आकार घेत आहे, स्वप्नात जे बघितले. धन्यवाद.